वाढदिवसाला तलवारीने केक कापल्याचा प्रकार चांगलाच अंगलट आला असून 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांनी लागू केलेल्या जमावबंदी आणि शस्त्रबंदी आदेशांना डावलत 7 जणांनी सोलापुरातील साठे पाटील वस्ती परिसरात वाढदिवस साजरा करत तलवारीने केक कापत दहशतीचे वातावरण निर्माण केले. या बेदरकार कृत्यामुळे वाढदिवस साजरा करण्याऐवजी सर्वांना कायद्याचा हिसका बसला असून सलगर वस्ती पोलिसांनी 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कठोर निर्बंध जारी केले आहेत. सार्वजनिक ठिकाणी 5 पेक्षा अधिक व्यक्तींचा जमाव, शस्त्रांचा वापर आणि मिरवणुकींवर बंदी असतानाही विजय साठे आणि सहकाऱ्यांनी रात्री रस्त्यावर एकत्र येत तलवार हवेत फिरवत केक कापला. यानंतर त्यांनी परिसरात बाईक रॅली काढत लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी विजय साठे, प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ आणि अन्य 2 जणांचा समावेश आहे. पोलिसांनी सर्वांना नोटीस बजावली असून पोलीस उपनिरीक्षक सूरज कुतवळ या प्रकरणाचा तपास करीत आहेत.